MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
महा NGO फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त सायकलिस्ट या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार सौ प्रीती मस्के यांना जाहीर झाला असून 12 मार्च 2023 रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. प्रीती मस्के यांना आरोग्याच्या काळजीतून जडला रनिंग, सायकलिंगचा छंद. कामाच्या ओझ्याखाली महिला कायम स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. विशेषतः 40शीनंतर विविध व्याधी जडू लागतात. त्यामुळे त्यांनी आरोग्याची काळजी घेणे गरजेचं आहे. मलाही विविध शारीरिक समस्या जाणवू लागल्या होत्या. त्यावर मात करण्यासाठी 2015मध्ये रनिंग आणि सायकलिंगला सुरुवात केली, असे प्रीती मस्के यांनी सांगितले आहे. एक गृहिणी आणि दोन मुलांची आई असूनही प्रीती मस्के यांनी नियमित सराव आणि मेहनतीच्या जोरावर रनिंग आणि सायकलिंगमध्ये अनेक रेकॉर्ड स्वतःच्या नावे केले आहेत. फलटण शहरात माझं शालेय शिक्षण झालं आणि BSc पदवीही घेतली. शाळेत असताना राष्ट्रीय स्तरावर हॉकी संघात सहभागी झाले आणि त्यानंतर बास्केटबॉल आणि राज्यस्तरावर खेळले होते. फलटणमध्येही तेव्हा मॅरेथॉन आणि सायकलिंग स्पर्धेचे आयोजन व्हायचे आणि त्यात मी गिअर नसलेली सायकलवरून सहभागी झाले होते. लग्नानंतर हे सगळं मागे पडले आणि संसार आणि मुलाबाळांमध्ये 15 ते 20 वर्षांचा कालावधी गेला. 40शीनंतर आपले जीवन व्यर्थ जात आहे असे वाटत होते आणि निराशाही ग्रासू लागली. मी आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी पुन्हा व्यायामाकडे वळले आणि मला रनिंग आणि सायकलिंगचा छंद जडला. या छंदातून अनेक रेकॉर्ड्सही प्रस्थापित होत गेले. प्रीती मस्के यांनी केलेले रेकॉर्ड: कॅन्सर जनजागृतीसाठी मुंबई ते पुणे 165 किलोमीटर रनिंग, काश्मीर ते कन्याकुमारी 17 दिवस 17 तास, नाशिक ते अमृतसर वाघा बॉर्डर 1500 किलोमीटर 5 दिवस 5 तास, सुवर्ण चतुष्कोन 6000 किलोमीटर 24 दिवस 5 तास, लेह ते मनाली 430 किलोमीटर 55 तास, लेह ते मनाली रनिंग 4 दिवस 22 तास 18 मिनिटे, अवयवदान जनजागृती कोटेश्वर ते किबिथू 3955 किलोमीटर 13 दिवस 18 तास 38 मिनिटे, काश्मीर ते कन्याकुमारी 3720 किलोमीटर 11 दिवस 22 तास 23 मिनिटे. आरोग्य उत्तम राहावे यासाठी 2015मध्ये रनिंग आणि सायकलिंग सुरू केली. सुरुवातीच्या स्पर्धात यश मिळाल्याने प्रोत्साहन मिळाले आणि त्यानंतर आव्हाने स्वीकारत रेकॉर्ड प्रस्थापित केले. या योग्य निवडीबद्दल आम्ही सौ प्रीती मस्के यांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी प्रयत्नासाठी त्यांना शुभेच्छा देतो, असे महा NGO फेडरेशनचे संस्थापक श्री शेखरजी मुंदडा यांनी व्यक्त केले.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.